कालपासून केलेला प्रवास चंदीगड येथे संपलेला आहे. आता आपण आलेलो आहे बस स्टँडला आणि इथून शिमला, रिकाँगपिओ, रामपूर बुशर इथे जाण्यासाठी आपण एक बसची वाट बघत आहेत. मिळते का नाही, 7 वाजेपर्यंत बस आहे, बघू आपल्याला मिळते का नाही, त्यानुसार आपण पुढचा प्रवास करणार आहोत.
चंदीगडपासून रामपूरपर्यंतचा प्रवास करत आपण निघालेलो आहेत. रात्रभर प्रवास करून पहाटे आपण रामपूरला पोहोचणार आहोत.
सकाळचे 6 वाजलेत. आता आपण रामपूर बुशर बस स्टँडमध्ये आहेत. रामपूर हा शिमला जिल्ह्यामधील एक तालुका आहे. बस स्टँड एवढं सुंदर आहे, तुम्ही इथला निसर्ग बघू शकता. इथलं परिवहन पण खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेलं आहे. रामपूर तालुक्यामध्ये जेवढी काही गावे, रस्ते आहेत, सर्व ठिकाणी जाण्यासाठी बसेस अवेलेबल आहेत. बस स्टँडच्या मागे नदी आणि घरी बघा डोंगराला लागून एकदम खूप सुंदर वाटतंय. कधी तुमच्या आयुष्यात संधी मिळाली तर नक्की या.
सकाळीच बसचा प्रवास करत आपण देवदांग गुफेच्या दिशेने निघालेलो आहोत. देवदांग गुफा ही निर्माण तालुक्यात कुल्लू जिल्ह्यामध्ये येते. आपण देवडांग गुफेच्या पायथ्याशी आलेलो आहेत.
या छोट्याशा दारातून आपल्याला आत जायला लागणार आहे आणि मग नंतर आपल्याला दर्शन मिळेल. खाली शिवलिंग आहे आणि काही आपले यात्रेकरू बसलेले आहेत पूजेला. पंडितजी पूजा करत आहेत.
ये शिवलिंग है, नंदी महाराज जी है, गणपति महाराज जी है, शेषनाग जी है, ये गंगा मैया है, ये शिव हो रहा है, इधर ब्रह्मा विष्णु महेश है, इधर भोलेनाथ जी है, शक्ति माता है।
देवदांग गुफेमध्ये चांगल्या प्रकारचं अन्नदान केलं जात आहे. इथंच आमचं जेवण झालं. इथले पंडित आहेत, स्वतः वाढतात, स्वतः बनवतात.
कधी आले श्रीखंड महादेवला तर देवडांगला नक्कीच भेट द्या. देवडांग गुफेची अशी मान्यता आहे की श्रीखंड कैलासला जाण्याआधी इथे दर्शन घेऊन पुढे निघायचं. यात्रा शुभ होते, चांगली होते.
याच गुफेमध्ये भस्मासुराने महादेवांकडून वर प्राप्त केलं. त्यानंतर महादेव इथून अंतर्धान झाले आणि श्रीखंड कैलासला निघून गेले. पुढचा प्रवास करत आपण श्रीखंड कैलासचा पायथा जावगाव येथे पोहोचणार आहोत.
जावगावपर्यंत जाण्यासाठी दरीच्या कडकडतून रस्ता बनवलेला आहे. सर्व घरं आणि रस्ते एकदम डोंगर दऱ्यांमध्ये वसलेले आहेत.
रस्त्याच्या बाजूला सफरचंदाची बागायती पाहू शकता आणि सफरचंदही लागलेली आहेत. आणि हा प्रवास करत आपण आता जावगावला पोहोचत आहेत. आपण जावगाव बेस विलेज येथे पोहोचलो आहोत.
घरे खूप सुंदर आहे तिकडे. टुरिझम आणि सफरचंदाचं व्यापार हे तिथलं मुख्य उत्पन्नाचं साधन आहे. दूरवर डोंगरांवर बघू शकता सर्व सफरचंदांची झाडं. हे होमस्टे आहेत. जर कधी तुम्ही इकडे आलात तर तुम्हाला राहण्याची उत्तम सोय आहे. पर्यटनासाठी खूप चांगली ठिकाण आहे. इथे तुम्हाला रूम चांगल्या प्रकारे स्वस्तामध्ये उपलब्ध होतील. या जंगलातून आपण प्रवास करत आलेलो आहे. हा आहे बराटी नाला. नुकताच पोचलोय आपण. समोर दिसतोय एक लंगर सेवा आहे. दरवर्षी लागते. हा 6वं वर्ष आहे श्रीखंड महादेव लंगर सेवा दल. आणि आज आपण वस्ती इथंच करणार आहेत. संध्याकाळची वेळ झालेली आहे. खूप जंगल भाग आहे आणि या जंगल भागातून आता काय पुढे जाण्याची हिंमत नाही.
कोई कहे मैनू, कोई कहे बेड़ी, सुन भगतां दे दिल दी आवाज़ भोले।
भयानक जंगल, भयानक रात्र. आजूबाजूला पाहू शकता, काहीच दिसत नाही. आणि आज आपण इथेच या जंगलामध्ये रात्रीचा भयानक अनुभव घेणार आहोत. सकाळच्या नाश्त्याची सोय, लंगर सेवा. पुढच्या तंबूमध्ये आम्ही राहिलो होतो. सकाळचे 7 वाजलेत आणि इथून आपण आता पुढच्या प्रवासासाठी निघत आहेत. खूपच उंच असा चढावाचा आहे. हळूहळू आपण अजून एक स्टेप पार करणार आहोत आणि भोलेच्या दर्शनाला अजूनही एक वस्ती करून पोचणार आहे. जय भोले, जय भोले,
जय बोले की.
जायला रस्ता नाही आहे. लाकडं टाकून, फळी टाकून दरीच्या भागामध्ये रस्ता बनवलेला आहे. सकाळच्या प्रवासात सकाळीची सुरुवात एकदम टफ दरीने आपण करत आहोत. अजून पल्ला खूप लांब आहे. ॲक्च्युली ते संध्याकाळ होईल पोचायला. तत्पूर्वी आपण एक पहाड उतरणार आहेत आणि थोड्या वेळात खूप मोठा दर्या चढायचा आहे आपल्याला. यात्रेच्या पहिल्या पडावावर आपण पोहोचलेलो आहे. इथे एक मठ आहे. या मठामध्ये लोक इथे राहतात वर्षभर आणि इथेच लोकांची, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची सेवा करतात. जय भोले. इथे लोक वस्तीलाही राहतात येणारी, खाण्यापिण्याची सोय असते.
पुढच्या प्रवासामध्ये अजून आपल्याला खूप काही बघायला मिळेल. बघू, अजून चांगले चांगले नैसर्गिक सौंदर्य आपण पाहणार आहोत आणि लोकांनी केलेली सेवा याचा लाभ घेणार आहोत. आत्तापर्यंत फक्त 8 किलोमीटर आलेलं आहे. ती जी व्हॅली दिसते तिच्या त्या बाजूने आपण चढायला सुरुवात केली होती. खूप थकावट झालेली आहे आणि या वरच्या रस्त्याने आपल्याला अजूनही 27 किलोमीटर जायचे, 2 दिवस लागतील. असे दुर्गम रस्ते पार करत वरती चढायला लागतं. हा श्रीखंडचा कैलासचा बट पाव हिस्सा आता पार करतोय. एक 65 वर्षाच्या आजीसुद्धा हिमतीने आपल्या जोडीला श्रीखंड कैलासच्या दर्शनाला येत आहेत आणि आज आपली तरुण पिढी कुठे भरकटलेली आहे.
हर महादेव.
या आजींकडून काहीतरी एक गाईड घ्या आणि देवदर्शनासाठी नक्कीच श्रीखंड महादेवला तुम्ही पण या. जय भोले. ये महादेव का यात्री गुरु है, बहुत देर से हमारे साथ आ रहा है.
उसका साथ जाएगा.
खूप वेळ झाला आणि इथं जोडीलाच बसलेला आहे. खूप छान वाटतंय. आणि हे बाबा पण आहेत. पूर्ण यात्रेच्या पाव हिश्श्यापर्यंत पण अजून पोचलो नाही. पूर्ण एनर्जी डाऊन, थोडं थोडं पाणी पित पोचलोय. आता पाणी पण संपलेलं आहे. पुढे काय सोय होते ते महादेवाच्या कृपेने. बाकी महादेवाची कृपा. जय भोले. ओम नमः शिवाय.